केले. ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी 2 वर्षापूर्वी हे केलेला. रीतिरिवाज आहेत, जे काही परंपरा आहेत ते आपण करत गेलं तर आपल्या मुलांना पुढे कळतं.
असं केलं आणि हे ह्याला असं बसलं, आलं आणि
घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. घटाची पूर्ण मांडणी केले. ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी 2 वर्षापूर्वी हे केलेला, आपल्या चॅनलवरती टाकलेला. साधी सिंपल अशी पूजा असते. तुळजापूर सोलापूर साईडला असं घट हे करतात. मागे कलशाची मांडणी केले, त्याच्यावरती नारळ ठेवले, देवीचं रूप त्याच्यावरती हे केलेलं आहे. विड्याचे पानं आणि कलशामध्ये एक सुपारी, दुर्वा आणि 1 रुपया असं टाकायचं आहे. आणि वस्त्र जे मी शिवलेले आहेत तेच मी हे केलेलं आहे, हिरवा. आणि ह्याची वस्त्रमाळ असते कापसाची. आणि त्याच्यानंतर ही शेतातली माती किंवा इथली, तर ह्यावेळेस मला शेतातली माती भेटली. गार्डनमध्ये मी माती आणायला गेली होती, म्हणजे सर गेले होते, तिथं कोणीतरी भेटल्यानंतर बोलतात गावाकडली आणलेली माती मी तुम्हाला देऊ का, तर ती घेऊन आले. तर असं सगळे 7 धान्य त्याच्यामध्ये मिक्स करून असे 2 घट असतात. असे त्या घटामध्ये सुपारी, दुर्वा, 1-1 रुपया असं आणि विड्याची पानं आणि झेंडूचे फुलं ठेवून पूजा करतात. सकाळची पूजा हे मी संध्याकाळचं हेलते. सकाळचा तुम्ही तो व्हिडिओ सुरुवात ह्याच्यानंतर मी टच करते. अशा पद्धतीने मी सकाळी कशी पूजा केली होती, सिंपल साधी पूजा असते. आणि अशी ह्याची माळ असते, झेंडू आणि आंब्याची पानं जसे भेटतात तसे. तर अशी ही माळ केली, पहिली माळ. आणि आज नैवेद्य तुपाचा असतं असं सांगितलं होतं, तर तसं केलं आहे. अखंड दिवा आहे, इकडं फळं ठेवलेत 5 आणि इकडं ओटीचं सामान सगळं देवीचं, म्हणजे जे काही अलंकार असतात, बांगड्या, मंगळसूत्र, कुंकू, टिकली, सगळं आता रेडीच भेटते, ते आणलेलं मी पॅकेट. आणि ओटीचं सगळं ह्याच्यात खारीक, सुपारी जे आहे ते, आणि खाली खण आहे. आणि समोर सिंपल अशी मी रांगोळी काढली. पूजा करताना मी कुठलंही शूट घेतलेलं नाही आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण पूजा मांडली, असं कळस मांडले. 9 दिवस माझा उपवास असतो, म्हणजे मी फळच खाते फक्त. तर दरवेळेस मी बोलते की अंबाबाई मला तेवढी ताकद दे की मी 9 दिवस तुझे ते उपवास करू, कारण मी तुळजापूरला शिकले, त्यामुळे मला खूप मी अशी बोलतात ना सांगू शकत नाही इतक्या त्या तुळजापूरचं मंदिर अंबाबाईशी असं एक वेगळं नातं आहे. तर असं आणि हे काय बोलतात, उंबरठ्याची पूजा केली ते मी तुम्हाला दाखवते. आता हे देव एकदम स्वच्छ घासून सगळे मांडणे केलेले असतात, कारण 9 दिवस हे देवपूजा करायचे नसतात, फक्त फुलं काढायचे आणि फुलं व्हायचे, देव हलवायचे नाहीत असं बोलतात. आणि माझं दुसरं काम दाखवते तुम्हाला आज मी काय काय केलं आहे. आज एक वेगळं खास काहीतरी दाखवायचं आहे जे खूप दिवसापासून सगळे विचारतात. आमची मशीन शांत आहे. इकडे ही एक नऊवारी शिवले, हे वन पीस आहे, हे वन पीस आहे, हे ब्लाऊज आहेत, ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल. उंबरठ्याची पूजा दाखवते. उंबरठ्याच्या पूजेला खूप महत्त्व आहे. कुठलाही उंबरठा असू दे, तुमच्या मेन दरवाजाला ते स्वच्छ पुसायचं आहे. हळद, गोमूत्र असं मिक्स करून त्याचं लेपन करायचं. हे मी लाकडाचं केलेलं आहे आणि ह्याच्या खाली जे पंचधातू आहे ते सुद्धा तारसुद्धा व्यवस्थित बसवून घेतलेलं आहे मी. आणि अशी सिंपल रांगोळी काढले आणि झेंडूचे पूजा करून झेंडूचे फुलं वाहिलेत दोन्हीकडे. आणि त्याच्यानंतर मी दाखवते आज काय शिवले. खूप दिवसापासूनचं चाललेलं दाखवायचं दाखवायचं व्हिडिओमध्ये होत नाही आहे, तर आत्ता मी फ्रंट कॅमेराने शूट घेते. आणि इकडे हे सगळे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले, इथपर्यंत सगळे किरणचे आहेत आणि ह्याच्या खालचे दुसऱ्यांचे आहेत. दसऱ्यामध्ये साफसफाई केल्यानंतर हा एक असा हे काय बोलतात पडदा होता आणि अशा पद्धतीने झुंपरसारखं लावलं आहे, तर खूप छान दिसतंय गेटअप असं थोडंसं चेंज केल्यानंतर. तर आज आहे पिवळा कलर, मी ही पिवळ्या कलरची साडी वेअर केलेली आहे. आणि मी पुण्याला गणपतीसाठी गेले होते तेव्हा तुम्ही पाहिलं असेल, माझी जावेची मुलगी आदिती, अजून एक आहे आर्या, ती त्या व्हिडिओमध्ये नाही दिसली, ती क्लासला गेली होती. त्यावेळेस गेल्यानंतर त्यांच्या ह्यांच्यासाठी ड्रेस शिवायचे, त्यासाठी मी ह्या साड्या नागूने दिलेत माझ्या जाऊबाईने. मी म्हणले साड्या असतील तर ते नवीनच आहे, आता मला हा ड्रेस शिवायचा आहे, त्याच्या आधी साडी कशी दिसते ते मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे, नागूला कोणीतरी दिलेलं होतं, ते बोलते अक्का चालेल ह्याचं तुम्ही शिवा. हे बघा इतका सुंदर ह्याचा गेटअप आहे आणि इतकं चापून चोपून बसते, प्लेट आहे. आणि माझ्याकडे हा ब्लाऊज आहे, हा इतक्या साड्यावरती मॅच होतो, सिंपल असा ह्याचा लेसचा गळा आहे. तर अशा पद्धतीने आज ही साडी हे केले. नवरात्रीमध्ये वेगवेगळे म्हणजे 9 दिवस 9 कलर असतात, तर मी ते कलरही व्हिडिओमध्ये हे केलेले, ड्रेसमध्ये पण दाखवले, त्याला रिप्लाय खूप छान आले. पण कलरचं काय महत्त्व आहे मला खरंच माहिती नाही, कारण मी जिथं वाढले म्हणजे मामाकडे आईकडे, मी अक्कलकोट ची आहे म्हणजे सासर माहेर, आणि मामाचं गाव उस्मानाबाद जिल्हा म्हणजे तुळजापूर तालुका. तर तिकडं तर ह्या सगळ्या अशा साड्या कलर हे ते तेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस तर काय आम्हाला माहिती पण नसायचं, कधी आम्ही ऐकलं पण नव्हतं. फक्त घट बसायचं आणि रात्री जागरण राहायचं, जागरण गोंधळ असायचं, पहाटे देवीच्या तिथं गेल्यानंतर काकड आरती राहायची, हे सगळं पाहिलं. आणि देवी बसवतात गावाच्या ठिकाणी, तिथं जायचं, दर्शन घ्यायचं.
परडी भरायची आणि आराधना येतात घरोघरी, त्या भजन करतात, हे सगळं पाहिलं आहे. आणि लग्न झाल्यानंतर हा गरबा मी लग्नाआधी कॉलेजला असताना ऐकलं होतं, पण मी कधी प्रत्यक्षात पाहिलेलं किंवा खेळलेलं नव्हतं. इथं आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या, त्यातही खूप छान वाटतं. त्याही सगळ्या गोष्टी करतोच आपण सगळेजण. तर तसंच जे काही आहे आमच्या रीती परंपरा, जे घट बसवणं आहे किंवा जोगवा मागणं आहे, परत परडी भरणं आहे, हे पण लहानपणापासून पाहिलेलं आहे. जितकं जमतं तितकं करतो, कारण तिकडं सगळ्या गोष्टी इझिली भेटतात. म्हणजे आराधना परडी ते भेटतं, इकडं त्या गोष्टी भेटत नाहीत. घट बसवणं रीतिरिवाज आहेत, जे काही परंपरा आहेत ते आपण करत गेलं तर आपल्या मुलांना पुढे कळतं. तर ते महत्त्वाचं असतं, जसं जमेल तसं करायचं. आणि म्हणजे देवी तुळजाभवानी, रेणुका माता किंवा कुठल्याही देवीचं आपण नाव घेतलं, रूप पाहायला गेलं तर सगळ्या देवी एकच आहेत आणि आपण त्यांचे लेकरच आहेत. आपल्याकडून काही कमी जास्त झालं तर आई कधी लेकरांवरती रागाला येत नाही, तशी तीही आपल्यावरती कधी रागाला येत नाही, ते समजून घेते. असं मला समजावून सांगायची माझी आजी, म्हणजे असं नियमाने. तर जसं जमतं तसं मी सगळं करते, ते तुम्हाला ऑलरेडी दाखवलं आहे. तर आता मुद्द्यावर येऊया. आज काय केलं म्हणजे खास नवरात्रीचा पहिला दिवस माझा कसा गेला. तर एक नॉर्मल ब्लाऊज होता, तो शिवला, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण ब्लाऊज खूप खास आहे. 6 वाऱ्या साड्यांचे जे Ready To Wear, म्हणजे त्याला हुक किंवा नाडी असं खूपदा मला विचारण्यात आलं होतं, तर मीही शिवते, पण प्रमाण जास्त नाही, कधीतरी कधीतरी. आत्ता मला शिवायला भरपूर जणांनी विचारलेलं, मी 3-4 शिवलेली, पण त्याचा व्हिडिओ केला नाही. म्हणले आधी त्यांना कसं बसतं काय ते पाहूया, तर त्यांना परफेक्ट बसले. आधीही शिवलेत मी. तर आत्ता 2 साड्या आहेत, एक मी शिवलेली आणि एक दुसऱ्यांची अजून एक शिवायची, ती मला त्यांची आधीची शिवलेली पाहायची होती कसं शिवले, तर तेही साडी मी त्यांच्याकडून मागून घेतले. तर तीही दाखवते, मी शिवलेलीही दाखवते, आणि तोही थोडासा मिळता जुळता येल्लो ऑरेंज शेडच आहे. आज तेच सुरुवात झाली कलरनुसार. तर चालेल, आता मी साडी घेऊन येते आणि तुम्हाला दाखवते. तर सर शूटिंग घेत आहेत, आता मी तुम्हाला दाखवते. हे असा कमरपट्टा असतो आणि हे पॅन्टीला असतं ना, ह्याला काय बोलतात, हुकच ना, हां. आणि हे असं अडकवायचं असतं, असे हे दोन कमरेच्या मापानुसार किंवा असे असे कप्पे करतो, जसं कस्टमर सांगतात तसं. आता तुम्हाला दाखवते मी साडी कशी हे करते. हे बघा, हे असं करायचं आहे, असं केलं आणि हे ह्याला असं बसलं, हे आलं आणि ॲडजस्ट करायचं. हे दाखवा व्यवस्थित, लांब जाऊ का? हे बघा, 1 2 3 4 5 6 मिऱ्या आहेत, म्हणजे एक हे गेल्यानंतर हे होईल 5. आणि हे असं मागून उचकल्यासारखी वाटते का हो? नाही ना, प्लेन व्यवस्थित वाटते आपली साडी नेसली तशी.
तर इथं चुना ह्यासाठी, कारण कमरेचा भाग कमी असतो, शीटचा भाग जास्त असतो, त्यामुळे इथे ह्या छोट्या छोट्या चुना घेतात. तर हे आता तुम्ही हे असं पदर घ्यायचं. आता पदर पिनअप आपण करू शकतो. मी आता साईडला सोडते. हे बघा, मी साडीवर साडी घातले त्यामुळे थोडंसं असं ॲडजस्ट करावं लागतं. आणि हे असं एक मिनिट, हां, असं तुम्हाला वाटते का ही साडी शिवली की नेसल्यासारखी कशी वाटते पाहिल्यानंतर?
नॉर्मल नेसल्या.
नॉर्मल नेसल्यासारखी वाटते, कुठंच असं खेचल्यासारखं किंवा हे मागून ते, हां बिलकुल नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या साड्या शिवू शकता. पूर्ण व्यवस्थित एकदा दाखवा, खालपासून खालच्या मिऱ्या दाखवा. मिऱ्या आहे. त्यानंतर हे बघा इथून मिऱ्या कशा आहेत आणि इथं हा कमरेचा बेल्ट आहे आणि हे असं पदर तुम्ही साईड पिन पण करू शकता, व्यवस्थित होतं. पण मी आता ओपन ह्याच्यासाठी सोडते कारण मी ऑलरेडी एक साडी घातलेली आहे आणि असं तुम्हाला फिरून दाखवते. इकडे कुठूनही काही असं दिसत नाही की ती साडी आहे. त्याचं पदर एक मिनिट, हां ये रे बाबा पटकन, नाही तोच येतो. हा कुठे गेला? हे असं असतं बघा, आंधळे पाठीला डोळे देवाने दिले नाहीत ना, हे असं. तर ते तुम्ही पाहू शकता. आणि ह्याची उंची ह्या साडीची 38 आहे, माझी उंची थोडीशी जास्त आहे आणि मी वरती घातले तर परफेक्ट असा ह्याचा लुक येऊ शकतो. तर तुम्ही शिवायचं असेल तर शिवू शकता. आणि हे बिना अस्तरचं म्हणजे बिना पेटीकोटचं शिवलेलं आहे, आत परकर तुम्ही वेअर करू शकता. आणि नसेल तर तुम्ही शिवून घेताना तुम्ही त्याच्यामध्ये जे पेटीकोटचा कपडा असतो तो वापरायचा, अस्तरचा वापरायचा नाही, कारण अस्तरचा खूप पातळ असतो. तर कशी वाटते तुम्हाला, कशी वाटते पाहिल्यानंतर?
अरे नॉर्मल साडी आहे बोललो ना.
हां नॉर्मल आहे आणि बरं आहे पटकन, म्हणजे आपल्याला साडी घालायला 15-20 मिनिट लागतं किंवा कोणाला वेळच नसतंय, घालायला जमतच नाहीत, नवीन पोरी आहेत त्या, जे पटकन इथं हुक लावायचं आणि झालं काम. हे बघा हे असं लावायचं झालं. ॲडजस्ट करायला 2-3 असे असं कप्प्या कप्प्याने हुकाचे ते जे घर आहे ते करून दिलेलं असतं. तर चालेल, आता मी तुम्हाला फ्रंट कॅमेराने दुसरी साडी दाखवते. तर तुम्ही व्यवस्थित साडी पाहिले. आता मी ही साडी काढते आणि किती पटकन आहे, 1 मिनिट पण नाही, अर्धा मिनिटात तुम्ही ती साडी नेसू शकता आणि पिनअप करू शकता. खूप इझी आहे आणि काहीही ह्या साडीला असं हे नाही पडत. जसं आपण नॉर्मल साडी ठेवतो तसं इस्त्री करून ठेवलं, जशाच तशी ही साडी राहते. तर दुसरी साडी दाखवते मी तुम्हाला, त्यांनी जी दिलेली आहे ती अशीच मी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, हे अशीच घडी करायचं आणि आपल्या जसं आपण साड्या ठेवतो तसंच ठेवायचं आहे हे पण. तर तुम्हाला हे इझी टू वेअर पटकन, म्हणजे मला वाटतं 5 म्हणजे एक 15-20 सेकंदात आपण ही साडी नेसून रेडी असतो. मी अलीकडे खूप जणांचं चाललेलं शिवून देता का, शिवून देता का, तर मला वाटायचं की कसं हे होईल. लहान मुलींचे शिवलेले, कॉलेजच्या मुलींचे शिवलेले आणि ज्यांना <coughs> मेडिकल इश्यू होते अशा लोकांचे मी शिवले होते, त्यांना साडी घालताच येत नव्हती. पण आता वेळेचा अभाव, तेवढं व्यवस्थित जमत नाही, पटकन वेळ वाचण्यासाठी ही आयडिया चांगली, साडी काहीही खराब होत नाही. तर दुसरी साडी दाखवते तुम्हाला. चौधरी वहिनींनी दिले त्यांनी पण ही अशी शिवलेली आहे. तर इथं असं ह्याला चुना नाही आहे, त्यामुळं थोडंसं असं त्यांना खेचल्यासारखं वाटतं. हे बघा बेल्ट आहे आणि त्याला हे असे हे केले हुक अडकावायला आहे, तर जे रेडीमेड आणि इथं हुक आहे. तर ही तुम्हाला मी अशीच दाखवते कशा पद्धतीने बसते ती. हे असं करायचं आहे. हे मला थोडंसं लूज होईल असं वाटतं मला. मी मागचं हे असं करून बसवते, म्हणजे पुढच्या ह्याला. हे बघा, हे मी नाही शिवलेले, आधीच सांगते. आणि ह्याच्या मिऱ्या अशा करून ॲडजस्ट करावं लागतील मला. आणि हे असं, हे तर हेवी आहे, त्यांची सुनेची ही साडी आहे. तर हे कुठंच असं हे वाटत नाही की आपण शिवलेली घातली अशी. थोडंसं कॅमेरा खाली केल्यानंतर कसं दिसतंय बघूया. हे वर्क पण खूप सुंदर आहे. त्या महिन्याभर झालं विचारतायत मला, वहिनी साडी शिवून देताय का, साडी शिवून देताय का. हे बघा, खूप सुंदर ह्याचा असा लुक येतो. लांब गेले तरी तुम्हाला खालचं हे दिसणार नाही, अशीच उभी राहून दाखवते. त्यांनी ही साडी दिले, ह्याच्यावरचा ब्लाऊज पण दिलाय. तर आत्ता मी ह्याला फक्त बिडिंग केले, फॉल लावणार आहे. त्यानंतर मी ही साडी शिवणार आहे. शिवल्यानंतर सहावारी Ready To Wear ही तुम्हाला बघायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. घटस्थापना जशी आमच्याकडे आहे तशी थोडंफार मी माहिती दिली, काय चुकलं असेल तर समजून घ्या, मी माझ्या पद्धतीने करते. आणि ह्या साड्या दाखवायच्या होत्या कधीच्या का, आज खास हे होतं. आज दिवसभरामध्ये मी ती एक 9 सहावारी परत 2-3 ब्लाउजेस असं दाखवले. ब्लाऊज पडला ह्याचा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि सकाळी जो व्हिडिओ टाकला मी गरब्याला आणि आरतीला गेले होते, तो ह्याच्यात मी ॲड केलेलाच नाही, तो सेपरेटच टाकलेला आहे. तर सगळे हे कामं करून मी संध्याकाळी आरतीला पण गेले होते आणि देवीच्या दर्शनाला पण गेले आणि गरबा पण खेळले. तर चालेल, चला, सगळं करायचं असतं, फक्त काम आहे की काम नाही करायचं. फक्त ताई काम करते का असं वाटतंय, तर नाही, सगळ्या बाकीच्याही गोष्टी करते. तर व्हिडिओ फायनली इथं थांबवते. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.